अरे वाह, इतना सुंदर से बन गया. लो तुम्हारे लिए, लेकिन तुम खा नहीं सकते, लेकिन कम से कम हाथ में पकड़ लो.
लो, क्या लाई दीदी? हाँ, तुम भी बोलो दीदी को, हैप्पी फ्रेंडशिप डे दीदी.
अभी नहीं खाना तो, अभी तो तू खा ही नहीं सकता.
शुभ, तुम्हारा दिखाओ. शुभ, तुम्हारा कैसा है फ्रेंडशिप बैंड? अच्छा, किसने तैयार किया, दीदी ने या तुमने किया?
नहीं, इसका फ्रेंड स्कूल में था वो.
अच्छा, उसने बांधा है. तुम भी बोलो दीदी को, happy friendship day.
Happy friendship day.
Harshu, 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 chocolate खाओगे?
Thank you, thank you.
आता हे ना. म्हणले का हॅपी फ्रेंडशिप डे?
तर ईशीचे फ्रेंड आले होते, तर त्यांनी दोघांना पण फ्रेंडशिप बँड वगैरे बांधलं. आणि हर्षूला इथे ना मी ग्रेप्स दिलेले याच्यामध्ये चोकायला ज्युसरमध्ये, त्याचं चाललं आहे ते चोकायचं. आता मी स्वयंपाकाची तयारी करते. आता रात्रीचे वाजलेले 7 आणि इथं मी आहे ना chole chi bhaji करणार आहे आज. तर त्यासाठी मी इथं छोले सकाळी भिजवून ठेवले होते आणि आता रात्री आहे ना ते एक बॉईल काढून घेते त्याचं. बारीक गॅसवरती आहे ना 3 शिट्ट्या काढून घेतल्या मी छोलेच्या. आणि त्यानंतर ही टोमॅटोची आणि कांद्याची आणि अद्रक आणि लसूणची प्युरी करून घेतलेली. तर आधी कढईमध्ये आहे ना मी तेल घातलं, थोडेसे खडे मसाले टाकले आणि त्यानंतर ही जी पेस्ट केली होती आपण ती टाकून घेतली आणि ती चांगली आधी परतून घ्यायची थोड्या वेळ. चांगली परतून घेतली ना की नंतर त्यामध्ये ना मसाले घालायचे. तर आता इथे ना मी लाल मिरची पावडर घेतली आहे, गरम मसाला, हळदी पावडर आणि धने पावडर आणि जिरा पावडर. छोले मसाला काही घरी नव्हता अवेलेबल तर मी नाही घातलेला, जेवढे होते तेवढे मसाले त्याच्यामध्ये मग ते टाकले आणि हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला तेल सुटेपर्यंत आहे ना असं भाजून घ्यायचा तो मसाला. आणि त्यानंतरच मग मी ह्याच्यामध्ये थोडंसं दही पण टाकलेलं आहे आणि दह्याने भाजीला टेस्ट खूप छान येते. तर मी टाकलेलं आहे दही याच्यामध्ये अर्धा कप आणि त्याला चांगलं मिक्स करून घेते. तर मसाला आपला चांगला भाजलेला आहे, तर त्यामध्ये आता मी छोले टाकून घेतलेत आणि त्यामध्ये जे पाणी होतं ते त्यामध्ये टाकलेलं आहे मी. आणि कन्सिस्टन्सी आपल्याला जशी हवी आहे तशी करून घ्यायची भाजीची.
आणि 10 मिनिट बारीक गॅसवर शिजू द्यायची. तर आज जेवणासाठी इथे मी chole chi bhaji बनवली आहे, त्याचबरोबर चपात्या बनवलेत आणि रायता पण बनवलेला आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो.
नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कालची जी क्लिप होती ती तुम्ही पाहिली. त्यानंतर आज दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी स्टार्ट करते मी व्हिडिओ. तर काल आहे ना फौजींनी 2 झाडं आणली होती. मी त्यांना तुळशीचं एक रोप आणायला सांगितलं होतं आणि त्यांनी मनानेच एक फुलाचं पण आणलेलं आहे. तर तुम्हाला पण दाखवते, खूप छान फुल आहे.
असं हे एक फुलाचं झाड आणले त्यांनी आणि एक तुळशीचं रोप आणले. मी आणखीन काढलं पण नाही आहे त्याला. आता मला लावून घ्यावं कुंडीमध्ये. ते तुम्हाला कुंड्या दाखवल्या होत्या ना मी मागच्या व्हिडिओमध्ये, अशा रिकाम्या त्याच्या जी झाडं जळाली सगळी त्याच्यातली, तर बाजूला काढून घेते ह्याच्यातली फुलं. तर हे ना असं एक झाड आहे फुलाचं, छान दिसते ना फुल, मला तर खूप आवडलं. रात्री आहे ना चमकते हे फुल असं. आणि हे तुळशीचं राम तुळस आणायला लावली होती त्यांना. इथे ना जास्त कृष्ण तुळशीच भेटते, अशा लाल कलरचे पत्ते आणि छोटे छोटे पत्ते त्याचे. ही अशी राम तुळस आपल्या इकडे असते ते, मग मी अशी आणायला लावली होती त्यांना. तर आता कुंड्यांमध्ये लावते.
तर आता या कुंड्या आहे ना मी बाहेर घेऊन आलेली अंगणामध्ये आणि इथे ह्या कुंडीतली जास्त माती होती तर मी आधी त्या दुसऱ्या एका रिकाम्या कुंडीमध्ये काढून घेते आणि त्यामध्ये पण ती माती बसना झाली. मग मी इशूला एक पिशवी आणायला सांगितली, त्यामध्ये ना काढून घेतली ती माती. आणि असं ती माती सगळी ओली ओली होती ना, तर असं काढून हाताला असं चिखल लागत होतं. कोरडी असल्यावर तर निघलीच नसती म्हणलं, त्यात पाणी ओतलं होतं मी आणि मग काढून घेतली आणि असं थोडासा खड्डा केल्यासारखा केला. आणि त्यानंतर मग मी आता आहे ना त्यामध्ये तुळशीचं रोप लावणार आहे. तर आधी ही कॅरी बॅग अशी काढून घेतली मी आणि नंतर ती जी माती होती ना तुळशी बरोबर आलेली, तर ती सुट्टी करून घेतली अशी. अशीच लावल्यानंतर आहे ना तुळस चांगली फुटत नाही, म्हणून आहे ना आधी ती कधी पण माती सुट्टी करून घ्यायची कुठलं पण झाड लावताना. आणि नंतर थोडीशी सुट्टी करून घेतल्यानंतर अशी त्याच्यामध्ये लावली आणि वरतून माती टाकली. त्याच्यामुळे जिथपर्यंत आहे तेवढीच माती टाकली, वरती पानांपासून मग नाही टाकली तिथं. आणि छान असं तुळशीचं रोप ह्याच्यामध्ये लावून घेतलेलं आहे मी. आणि इशू पण होती माझ्यापाशी, तर तिचं पण चाललं होतं मध्ये मध्ये खेळायचं. म्हणत होती काय हे, कसं लावायचं, कशाचं झाड आहे, असे प्रश्न विचारत होती ती पण मला. कुंडीमध्ये लावून घेतल्यानंतर त्याच्याकडेने पाणी ओतलं मी. त्यानंतर कडेने पुसून वगैरे घेतली आणि त्याच पद्धतीने आता दुसरी कुंडी घेतलेली आहे मी. त्यातील पण माती थोडी पण माती आधी आहे ना खोदून खड्डा करून घेते, म्हणजे त्यामध्ये नंतर ती दुसरं जे झाड आहे ना ते लावता येईल.
तर इथे ना तुळशीचं रोप लावलेलं आहे मी घराच्या बाहेर, असं एका विटावरती ठेवले आणि आतमध्ये ना
आतल्या साईडला इथं मनी प्लांट पशी आहे ना हे फुलांचं झाड लावलेलं ठेवलेलं आहे मी.
हर्ष मेरा
काय राहू दे, राहू दे, खेळते, राहू दे. इथे आमचा हर्षीचा खेळ चालले. हर्षू, हा आमच्या हर्षीचा खेळ चालले. हा हा, कसा खेळ चालले दाखव रे पिल्लू. तसा खेळ चालू आहे, तसा तसा पाहिजे खेळ. आराम आराम राम म्हणायचं शिंका आल्यावर. आराम आराम राम राम. पिल्लू पिल्लू पिल्लू. आणि ईशू दीदी. ईशू दीदी खेळ होती, ईशू दीदी हो.
फटाकड्या वाजल्या. फटाकड्या वाजल्या. फटाकड्या वाजल्या. फटाकड्या वाजल्या.
गुड इव्हनिंग सर्वांना. तर आता वाजते 5 आणि आता बाळ पण इथं खेळते, त्याला थोड्या वेळाने झोपवेन मी. आणि माझी तब्येत पण थोडीशी मला लो वाटायला लागली. तर आता इथून पुढचा व्हिडिओ कंटिन्यू केला तर तुम्हाला पुढचं पाहायला भेटेल, नाहीतर मग इथंच व्हिडिओचं एंडिंग करते मी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कडेलाच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन येईल. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.